रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अंकुश शिरोळ पालिकेच्या मैदानात दोन पॅनेल खिसं भरण्यासाठी डॉक्टर मानेंनी काहीच काम केलं नाही, धनाजी चुडमुंगे कडाडले. आज दुपारी 12 वाजता तळपत्या सूर्याच्या साक्षीने शिरोळ येथील शासकीय विश्रामगृह येथे आंदोलन अंकुश संघटनेनं युवकांना प्राधान्य देण्यासाठी सक्षम पर्याय म्हणून आम्ही या निवडणुकीत उतरत आहोत, अशी घोषणा केली.
तुम्ही सत्ताधारी भ्रष्ट कारभार करणार, विरोधक भ्रष्ट कारभाराला साथ देणार आणि निवडणूक आली की मी विरोधक आणि मी सत्ताधारी म्हणून तुम्ही खेळ करणार आणि दुसरा कोण तर आला की त्यानं काय केलंय म्हणून विचारणार. तुम्हाला त्यानं काय केलं विचारायची काय गरज आहे? सत्ताधारी आहे, विरोधक आहे, लोकांनी तुम्हाला दोन भूमिका दिलेल्या आहेत, तुमचं तुम्ही काम करा ना. आज कोरोनामध्ये व्यापाऱ्यांच्यासाठी DR Patil आहेत, याला साक्षीदार, दगडू तर आमच्याबरोबर कायम आहे. कोरोनामध्ये आंदोलन अंकुश शिवाय कुणी पुढं नव्हतं लोकांच्या, नागरिकांच्या आणि या व्यापाऱ्यांच्या बाजूनं. लक्षात आलं काय बघा. त्यानंतर प्रत्येक विकास कामामध्ये भ्रष्टाचार होऊ नये म्हणून आम्ही काम केलेलं आहे. जे 5 वर्ष आम्ही कुठं होतो म्हणणारे आहेत की नाही, ते घरात होते, त्यामुळे आम्ही रस्त्यावर त्यांना दिसत नव्हतं. आम्ही आमच्याकडे अशा 22 तक्रारी आहेत, 22 ज्या आम्ही या नगरपालिकेच्या विरोधात केलेल्या आहेत. आणि हे भ्रष्टाचाराचं कुरण या लोकांनी 5 वर्षात आम्ही ज्या उद्देशाने नगरपालिका केली ते यांनी कुरणच करून टाकलं. म्हणजे आम्हाला आता असं वाटायला लागलं की याला ह्यांनाच पैसे जास्त खावा म्हणून नगरपालिका आली का काय. पूर्वी 5-6 कोटी रुपये यायचे, आता 100-150 कोटी रुपये आले हो, बरोबर आहे काय? आता आमच्या आमदारांनी एक नवीन आता टूम काढल्या बघा, परवा उद्घाटन केलं ते. ह्या आमदारांना मी तर अडवून विचारणार आहे शिरोळमध्ये, आता तुम्ही तिथं म्हणलाय शासकीय इमारत आता नगरपालिकेला देणार. अरे असल्या 10 शासकीय इमारती केला तरी त्या नगरपालिकेत जे अधिकारी आत बसल्यात ते कुठल्या मानसिकतेचे आहेत? तिथं लोकांना काय न्याय मिळतोय काय? तिथं बसणारे काय गुण उधळा लागल्यात हे बघणार आहे काय? नुसते इमारती बांधून तुम्ही मोकळे होणार आहे? तुम्हाला माहिती आहे ना, आपला सीओ 1.75 लाख रुपये घेताना सापडला. हे आमचं सुद्धा दुर्दैव आहे, आम्ही भ्रष्टाचाराच्या विरोधात इथं काम करतोय आणि आमच्या नाकाच्या खाली तुम्ही शिरोळमध्ये 1.75 लाख बांधकाम परवान्याला पैसे मागताय आणि घेताय. ह्या खरं तर नगरसेवकांना सुद्धा माझ्या इतकीच लाज वाटायला पाहिजे होती. आणि यांनी आम्ही ह्या पात्रतेची नाही म्हणून त्यावेळी यांनी राजीनामा द्यायला पाहिजे होता. का माहिती आहे काय, तुमच्या शेजारी बसून हे पैसे घेतोय, तिथं पैसे घेताना सापडतोय आणि तरी तुम्ही काय करत नाही, तुम्हाला तिची जरा सुद्धा फिकीर नाही. तुम्ही लोकांना काय प्रश्न उत्तर द्यावे त्याचं तुम्हाला काहीच वाटत नाही. एकानं सुद्धा निषेध केला का हो त्या गोष्टीचा? आज परवा बघा तुम्ही ते नळ पाणी पुरवठ्यामध्ये परस्पर पैसे घ्यायला लागल्यात. आणि दुर्दैव असं आहे, ज्यावेळी आम्ही चौकशीला गेलो त्या चौकशी समितीबरोबर त्यावेळी आम्हाला 4 नगरसेवकांची नावं मिळाली. मी मुद्दामून आता डिक्लेअर करणार नाही, 4 नगरसेवकांचं लोकांनी नाव घेतलं, त्यानं सांगितले म्हणताना आम्ही दिले म्हणले. चौकशी समितीसमोर नागरिकांनी पैसे दिलं त्यावेळी म्हणले तिने नगरसेवकांना आमच्या सांगितलंय म्हणून. ह्या 2 नगरसेवकांनी सुद्धा बोगस नळ कनेक्शन घेतलेलं सापडलं. म्हणजे हे कनेक्शन म्हणजे हे जे नगरसेवक त्या सभागृहात बसल्यात ते नुसते भ्रष्ट नाहीत, तर त्यांना ते भ्रष्टाचाराची सवय लागल्यासारखी ही भ्रष्टाचाराला खत पाणी घालतात. ही तिथं यांच्या कारभारामध्ये लोकांना न्याय नाही, ह्यांना याची काय दुर्दैव वाटत नाही. गावात घंटागाडी स्वच्छतेच्या सुविधा मिळतात की नाही इकडे बघायला तयार नाहीत. यांना फक्त कुठं गटर करू, कुठल्या समाजासाठी समाज मंदिर बांधून देऊ, कुठलं मंदिर मोठं करू, ते रंगवू. अरे गेली 70 वर्षे ह्या 2 पुढाऱ्यांच्याकडनं, ह्या 2 गटाकडनं मी तर म्हातारा होत आलो. आता गटर करतो म्हणतात, रस्ता करतो म्हणतात. 70 वर्षात तुम्हाला गटरीच्या आणि रस्त्याच्या पुढे जाताच आलेलं नाही. हे फक्त 10 रुपये लावायचे आणि 1000 रुपये काढायच्या उद्देशानं म्हणजे व्यापार करायसाठी ही सभागृहात चालल्यात, हे तुमच्या लोकांच्या सुविधेसाठी नाही. त्यामुळे लोकांनी पैसे घेताना आणि ह्या लोकांना स्वीकारताना 10 वेळा विचार करावा. आपण आत्ता चूक केली तर ती 5 वर्षे भोगायला लागते, लक्षात ठेवा. लोकशाहीमध्ये आज चूक केली, उद्या बाद निघाला, परवा दिवशी त्याला काढता येत नाही. म्हणताना माझं नागरिकांना सुद्धा आपल्या माध्यमातून आव्हान आहे, तुम्ही चांगले तपासून उमेदवार बघा. पैशाच्या थैल्या घेऊन जी लोक या लागल्यात गावात, ही लोक 5 वर्षे एकदा निवडून आल्यानंतर त्यांच्या घराकडे जायला लागतं. ह्या आमच्या भागातला एक नगरसेवक आहे मागचा, तो कुठलाही नागरिक घराकडे गेला एखादं काम घेऊन तर म्हणतोय काय फुकट दिलंय काय मी, तू पैसे घेऊन माझं मतदान दिलंयस म्हणतोय, मी विकत आलोय म्हणतोय निवडून, तुझं काम करावं असं मला कोण सांगितलं म्हणतोय. त्यातनं पहिल्या निवडणुकीमध्येच पूर्वीच्या यादव गटाचा जो भ्रष्ट कारभार होता, त्यांनी केलेल्या ज्या चुका होत्या त्या चुकांच्या परिमार्जन म्हणून पाटील गटाला लोकांनी एक हाती सत्ता दिली. जवळपास पूर्ण बहुमतासह नगराध्यक्ष पद पण त्यांच्याकडे होतं, त्यामुळे ते चांगल्या पद्धतीनं काम करतील. आणि त्याबरोबरच गावातल्या लोकांनी बॅलन्स पण अशा पद्धतीनं साधला होता की सत्ताधाऱ्यांच्या इतकीच लोकसंख्या नगरसेवकांची सभागृहामध्ये विरोधी पक्षाची सुद्धा होती.
आणि अशा परिस्थितीमध्ये मग आम्हाला एक भूमिका घ्यावी लागली की जर सत्ताधाऱ्यांच्या बरोबरीने जर विरोधी पक्ष सभागृहामध्ये असेल तर चुकीची कामं होणार नाही, चुकीचा कारभार काय होणार नाही, भ्रष्टाचार होणार नाही, असा आम्हाला पहिल्यांदा विश्वास वाटला. आणि नंतर ज्यावेळी ह्या सगळ्या गोष्टी बाहेर यायला लागल्या त्यावेळी विरोधकांनी आणि सत्ताधाऱ्यांनी मिळून गावाला फसवलंय असं मागच्या ह्या 7-8 घोटाळ्यामध्ये तुमच्या लक्षात येईल. आम्ही ही बॉडी आल्या आल्या एक वर्षभर तर आमच्या नियमाप्रमाणे आम्ही कुठल्या कारभारामध्ये हस्तक्षेप करत नाही. त्यानंतर 2 वर्षे आपली कोरोनामध्ये गेली आणि नंतरच्या काळामध्ये जे पाण्याचे प्रश्न असतील, आरोग्याचे प्रश्न असतील, दत्त कारखान्याच्या विस्तारीकरणासाठी गाळप परवाना देण्याचा विषय असेल, गावातल्या जे मालमत्ता आहेत त्यांचे दर 4 वर्षांनी जे फेर मूल्यांकन होते, फेर सर्वे होते, ह्यामध्ये जी खाजगी कंपनी नेमलेली होती त्याच्यामधला घोळ असेल, ह्या खाजगी कंपनीने केलेले घोटाळे असतील आणि एकूण या सगळा कारभार जर बघितला तर गावाच्या हिताला कुठेही प्राधान्य देणारा नसून फक्त जनतेचा पैसा आहे म्हणून शासनाकडनं निधी आणायचा, त्यातली टक्केवारी काढून घ्यायची आणि एखादा ठेकेदार टक्केवारी देऊन नेमायचा आणि त्या कामाचं काय झालं नंतरच्या काळात ते वाकून सुद्धा बघायचं नाही, अशा पद्धतीचं हे विकासाचं धोरण आहे. कारण मी सांगतोय आता आम्हाला 25 कोटीची पाणी पुरवठा योजना ह्या लोकांनी म्हणले आम्ही आणल्या हे करून मंजूर करून आणल्या, त्याचं काम पण सुरू आहे. पण ती योजना मंजूर करून आणताना ती योजना खरोखरच आपल्या लोकांना लाभदायक आहे का याचा कुठंच विचार झालेला नाही. आज त्या योजनेमध्ये जे फिल्टर हाऊस आहे त्या फिल्टर हाऊसची जर पाणी शुद्धीकरणाची जर क्षमता बघितला तर ते नवीन योजना चालू झाल्यानंतर सुद्धा आपल्याला एक दिवस आडच पाणी येणार आहे. ह्याचा साधा अभ्यास सुद्धा या लोकांनी केलेला नाही. मी स्वतः मागच्या नगराध्यक्षांना भेटून त्या बॉडी समोर मी मिटिंग असताना जाऊन सांगितलं होतं की ह्याच्या एस्टिमेटमध्ये बाद हे त्रुटी आहेत आणि ह्या तुम्ही बदलून घ्या आणि फिल्टर हाऊसची जी क्षमता आहे ती दुप्पट करा. पण ह्या लोकांना गडबड अशाची असते की पहिला काय तर करून ते प्रस्ताव सादर करायचा, ते प्रस्ताव दाखल करून पैसे कधी मंजूर होत्यात आणि ठेकेदार कधी नेमेन इथपर्यंतच ह्या लोकांना जास्त इंटरेस्ट असतोय. ठेकेदार कशासाठी नेमायचा असतोय तर ठेकेदाराबरोबर आपल्याला सेटिंग करायला येते, टक्केवारी ठरवायची असते आणि एकदा ठेकेदार ठरला की माझा विषय संपला असंही लोक आमच्यातली समजून गेल्यात. आणि हे भ्रष्टाचाराचं कुरण या लोकांनी 5 वर्षात आम्ही ज्या उद्देशाने नगरपालिका केली ते यांनी कुरणच करून टाकलंय. म्हणजे आम्हाला आता असं वाटायला लागलं की याला ह्यांनाच पैसे जास्त खावा म्हणून नगरपालिका आली का काय. पूर्वी 5-6 कोटी रुपये यायचे, आता 100-150 कोटी रुपये आले हो, बरोबर आहे काय. आता आमच्या आमदारांनी एक नवीन आता टूम काढल्या बघा, परवा उद्घाटन केलं ते. ह्या आमदारांना मी तर अडवून विचारणार आहे शिरोळमध्ये आता तुम्ही तिथं म्हणलाय शासकीय इमारत आता नगरपालिकेला देणार. अरे असल्या 10 शासकीय इमारती केला तरी त्या नगरपालिकेचे अधिकारी आत बसल्यात ते कुठल्या मानसिकतेचे आहेत? तिथं लोकांना काय न्याय मिळतोय काय? तिथं बसणारे काय गुण उधळा लागल्यात हे बघणार आहे काय? नुसते इमारती बांधून तुम्ही मोकळं होणार आहे काम आहे. मग आता ही परत जर तिथं येऊन बसली तर हे भ्रष्टाचाराशिवाय काय करणार आहेत काय? काही करणार नाहीत. म्हणून माझं नागरिकांना सांगणं आहे, तुम्हाला जर आरोग्याच्या चांगल्या सुविधा मिळायच्या असतील, तुम्हाला मुबलक आणि स्वच्छ पाणी मिळायचं असेल, तुम्हाला नगरपालिकेमधल्या तुम्हाला दाखले उतारे जर तुम्हाला लक्षालगेच मिळायचे असतील, तात्काळ मिळायचे असतील, तुमच्या मालमत्तांचं जे कर आकारणी झालेले आहे ती जर तुम्हाला दुरुस्त करून घ्यायचं असेल, ह्या दत्त कारखान्याचा 1.25 कोटीचा घरपाळा निघालेला होता तो ह्या लोकांनी 87 लाखावर आणला. म्हणजे हे आमचेच लोक आमच्याच नागरिकांच्यावर दरोडा टाका लागल्यात आणि आमचा कर मात्र 1 रुपया कमी करा म्हणून कुठलाही नगरसेवक जात नाही. आज शिरोळमध्ये करामध्ये इतकी वाढ केली ह्या लोकांनी, त्या नागरिकांचं कमी कर म्हणून जात नाहीत, खरं कारखान्याचा मात्र 1.25 कोटीचा कर 87 लाखाला आला. म्हणजे यांचं जे मधला जे 30-40 लाख रुपयाचा जो फरक पडला ह्यामध्ये ह्या दोघांनी मिळून वाटणी करून खाल्लं काय पैसे? आणि आत्ता 1.25 कोटी झाले तर असं नाही आहे, कारखान्याचं बांधकाम 2 वर्षापूर्वी झाले, मग 2 वर्षे 1.25 कोटी मिळायला पाहिजे होते आम्हाला. असं काय कायद्यात तरतूद नाही, फेररचना झाल्यावर दर कर वाढवायचा आहे. तुमच्याकडे गाळ बांधकाम परवाना मागितला आहे, एकदा आमच्या दबावापोटी बांधकाम परवाना रद्द केला, पण ह्या दोन्ही गटाच्या नेत्यांनी एकत्र बसून व्यवहार केला कारखान्याबरोबर आणि त्याला रात्रीत बांधकाम परवाना दिला. मग बांधकाम परवाना दिला हो तुम्ही, पण बांधकाम केलं म्हणून तिची कर आकारणी का केला नाही? मग तुमची जबाबदारी नाही? गावाचा कर वाढावा असं तुमची इच्छा नाही? फक्त नागरिकांच्यावर बोजा टाकून तुम्ही कर वाढवताय. म्हणजे कारखान्याला वेगळा न्याय आणि तुमचा नागरिकांना वेगळा न्याय, हे कसं काय कुठल्या कायद्यात आहे? याचा अर्थ असा आहे, ही डोळं बघून तोंड बघून आपला फायदा बघून काम करतात. अमर शिंदे जर सोडला मागच्या बॉडीतला तर एकानं सुद्धा लोकांच्यासाठी काम केलं नाही, मी छाती ठोकून सांगतो. मी मगाशी म्हणलं त्या कॅटेगरीतली आहे ती, नुसतं पुढं पुढं करायचं. अरे नगरसेवकाचं हे काम नाही, सभागृहामध्ये बसून लोकांच्यासाठी काय करायला लागलोय ते ठरवायचं असतंय, लोकांना दीर्घकालीन सुविधा कशा पुरवता येतील ते बघायचं असतंय, शासनाच्या योजना काय काय ते समजून घ्यायला लागतंय, अधिकारी काय गुण उधळायला लागले ते बघायचं असतंय. अधिकारी जर समजला तुम्हाला सापडला तर त्याला कार्यवाही करायची असते. आज भ्रष्टाचारात सापडलेली परत तिथं नगरपालिकेमध्ये येऊन बसायला तुम्हाला लाजा वाटायला पाहिजे. पैसे खाताना सापडल्यात, त्यांच्यावर पोलीस केसेस झाल्यात, 3-3 दिवस आत बसल्यात आणि तरी पण ती छाती ठोकून परत ग्रामपंचायत नगरपालिकेच्या सभागृहात येऊन बसतात आणि लोकांना लुटतात.
हे सगळं कुठंतरी चुकीचं आहे. ही जर व्यवस्था तुम्हाला बदलायची असेल तर ह्या व्यवस्था बदलण्यासाठी जे प्रयत्न करतात अशा विचाराच्या लोकांना तिथं बसवायला पाहिजे. आणि लोकांनी एवढी जरी चूक दुरुस्त केली तर पुढच्या 5 वर्षाचा कारभार तुमची चुकीचा दुरुस्त होतो. आणि आता तुम्ही परत ती चूक केला तर पुढचे 5 वर्ष आम्हाला तुम्ही दुरुस्त करा म्हणून सांगणार. आता काही महाभाग आमच्या भागात नाही, आमच्या गावातले गटातले काही नेते महाभाग आम्हाला म्हणतात 5 वर्ष कुठं होता? अरे पिंट्या, तू 5 वर्ष कुठं होतास? हा, आंदोलन अंकुशला गावात निवडून दिलंय, बरोबर आहे काय? आंदोलन अंकुशला कोण मोर्चा काढून सांगितलं हे बघ म्हणून? आम्ही समाज हिताचं भान म्हणून, आमची एक ड्युटी म्हणून आम्हाला जे चुकीचं वाटतं त्याला आम्ही अडवतोय हो. आता तुला दुसऱ्या कामात आम्ही अडवावं असं वाटत असेल तर तू अडव, तुला कोण अडवलंय? बरं, तू 5 वर्ष ग्रामपंचायतची पायरी चढली नाहीस की. आज तुझे 8 नगरसेवक होते तिथं, ते काय गोट्या खेळायला होते काय तिथं सभागृहात? 5 वर्ष ते होते तिथं आत. तिने एखादा ठराव आम्हाला दाखवावा. निवडणुकीत हे सगळेच मुद्दे येणार आहेत. विरोधी पक्षानं एखाद्या विषयाला विरोध केलाय, आम्ही तसा ठराव घ्यायला लागलाय, असा एक ठराव गावाला दाखवायचा आंदोलन अंकुश संघटना ह्या निवडणुकीतनं मागात.
लोकांच्या हिताची कामं करताना बांधकाम परवान्याची लाच घेतली जाते. पाणीपट्टी वसुलीमध्ये परस्पर पैसे टाकले जातात. नवीन होणारी जलयोजनाही सक्षम नाही. 5 वर्षात सत्ताधाऱ्यांना गटार आणि रस्त्याच्या पुढे जाताच आलं नाही, अशी चौफेर टीका धनाजी चुडमुंगे यांनी केली. स्वागत धडाडीचे युवक अक्षय पाटील यांनी केलं, तर आभार श्रीमंत राकेश जगदाळे सरकार यांनी मानले. यावेळी दीपक पाटील, पोपट राणे संगपाळ, भारत ढाले, शशिकांत काळे, आनंद भातमारे, एकनाथ माने, अमोल गावडे, अमर सावंत, विठ्ठल कोळी, दीपक कोळी, महावीर कांबळे, महादेव काळे, मंगेश नलवडे, विजय मोरे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी महेश पवार, शिरोळ.